मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे. आपण बऱ्याच वेळेस ऐकलेले आहे की बरेच लोक मतदानासाठी पैशाची मागणी करतात. तर असे काही जातींचे जनसमूह आहेत का जे जातीचे जनसमूह पैसे घेऊनच मतदान करतात? तर माझे नागरिकांना नम्र विनंती आहे की जे पैसे घेऊन मतदान करतात अशा नालायक जातींच्या जनसमूहाची जनहितार्थ प्रकाशित करा की जेणेकरून मतदानासाठी पैसे घेणे हे त्यांच्या मनामध्ये देशद्रोहासारखे वाटले पाहिजे. अशा या देशद्रोही नालायक मतदारांमुळे मतदान आणि निवडणूक ही प्रक्रिया फक्त पैसेवाल्यांचीच मक्तेदारी बनत चाललेली आहे आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत, देशाबद्दल मानवहिताची तळमळ असणारे नागरिक या निवडणूक प्रक्रियेतून बाहेर फेकले जात आहेत. तर निवडणूक ही फक्त पैसेवाल्यांचीच मक्तेदारी बनण्यापासून वाचण्यासाठी अशा या पैसे घेऊन मतदान करणाऱ्या नालायक जनसमूहांची जातींची यादी सोशल मीडियावरती वेळोवेळी नागरिकांनी प्रकाशित करावी, जाहीर करावी की जेणेकरून निवडणूक ही आपल्या देशाची सक्षम बनली पाहिजे. धन्यवाद. मी Baramaticha dost varta Ajit Londhe.